नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका अत्यंत खास आणि खूपच प्राचीन आयुर्वेदिक ग्रंथाबद्दल सांगणार आहे, ज्याचे नाव आहे Ashtanga Hridayam. या ग्रंथामध्ये अनेक गोष्टींचे सविस्तर वर्णन आहे, पण विशेषतः या तीन अशा शक्तिशाली आणि पौष्टिक डाळींचा उल्लेख केला गेला आहे ज्यांचे फायदे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. या तिन्ही डाळी केवळ आपल्या शरीराला ताकद आणि पोषणच देत नाहीत, तर शरीरात असलेल्या जुनाट आणि गंभीर आरोग्य समस्यांना हळूहळू मुळापासून नष्ट करण्याची क्षमताही ठेवतात. जर तुम्हाला बऱ्याच काळापासून शरीरात अशक्तपणा जाणवत असेल, तुमची हाडे खूप कमकुवत झाली असतील, कॅल्शियमच्या तीव्र कमतरतेमुळे हाडांमध्ये आणि सांध्यांमध्ये सतत वेदना होत असतील, तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता झाली असेल, वारंवार थकवा येत असेल, मेहनत न करताही थकल्यासारखे वाटत असेल, शरीरातील ऊर्जा संपून जात असेल, मनात उत्साह राहत नसेल आणि सोबतच गुडघे, कंबर किंवा सांध्यांमध्ये वेदना नेहमीच होत असतील, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा उपाय सांगितला जाईल जो आपले आजोबा पणजोबा शतकांपासून वापरत आले आहेत आणि ज्यामुळे लाखो लोकांना फायदा झाला आहे. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकने आम्हाला थेट पैसे मिळत नाहीत, पण तुमचे हे छोटेसे सहकार्य आमच्यासाठी खूप मोठे प्रोत्साहन ठरते. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून आमच्या आरोग्यविषयक माहितीच्या पुढील व्हिडिओची सूचना तुम्हाला वेळेवर मिळेल आणि तुम्ही कोणतीही महत्त्वाची टीप चुकवणार नाही. आता बोलूया त्या तीन खास डाळींबद्दल. यापैकी सर्वात पहिली डाळ कोणती आहे, ती कधी खावी, कशी खावी, किती प्रमाणात खावी आणि ती खाताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी? कारण जर ती चुकीच्या वेळी किंवा गरजेपेक्षा जास्त खाल्ली गेली तर फायद्याऐवजी नुकसानही होऊ शकते. तर सर्वात पहिली आणि प्रचंड ताकद देणारी डाळ आहे कुळथाची डाळ. या डाळीला इंग्रजीमध्ये हॉर्स ग्रॅम म्हटले जाते. कुळथाच्या डाळीचे पोषणमूल्य इतके जास्त आहे की तिला पृथ्वीवरील सर्वाधिक प्रोटीन देणाऱ्या डाळींपैकी एक मानले गेले आहे. अनेक लोक तर गंमतीने तिला दुसऱ्या ग्रहावरून आलेली सुपर डाळ असेही म्हणतात. तिचा शरीरावर इतका जलद परिणाम होतो की ती शरीरात घोड्यासारखी ताकद आणि स्टॅमिना भरते. म्हणूनच तिला हॉर्स ग्रॅम म्हटले जाते. पूर्वीच्या काळी गावांमध्ये राहणारे लोक, विशेषतः डोंगराळ भागातील किंवा खूप थंड हवामानाच्या ठिकाणी राहणारे लोक या डाळीचा दररोज आपल्या आहारात समावेश करत असत. आपले आजोबा पणजोबा नेहमी म्हणायचे की ही डाळ शरीराची ताकद आणि सहनशक्ती जवळपास 10 पटीने वाढवते. जे लोक शारीरिक प्रशिक्षण घेतात, जसे की सैन्यात भरतीची तयारी करणारे, पर्वतारोहण करणारे किंवा खूप मेहनतीचे काम करणारे लोक, त्यांच्यासाठी ही डाळ एखाद्या औषधापेक्षा कमी मानली जात नाही. ही डाळ डोळ्यांची दृष्टी सुधारते, केसांच्या मुळांना मजबूती देते आणि ज्या लोकांच्या शरीरात रक्ताची कमतरता असते किंवा ज्यांची हाडे खूप कमकुवत असतात त्यांच्यासाठी ही डाळ अत्यंत फायदेशीर आहे.
म्हणूनच मी तिला या यादीत पहिल्या क्रमांकावर ठेवले आहे, कारण ही डाळ पृथ्वीवरील सर्वात शक्तिशाली आणि पौष्टिक डाळींपैकी एक मानली जाते. आता जाणून घेऊया ती खाण्याची योग्य पद्धत. रात्री झोपण्यापूर्वी साधारण 3 चमचे कुळथाची डाळ घेऊन ती पाण्यात भिजवा. लक्षात ठेवा, उन्हाळ्यात या डाळीचे प्रमाण 3 चमच्यांपेक्षा जास्त घेऊ नये. आणि ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे, ज्यांच्या चेहऱ्यावर वारंवार फोड किंवा पुरळ येतात किंवा पोटात जळजळ होते, अशा लोकांनी फक्त 1 किंवा 1.5 चमचा डाळच पाण्यात भिजवून खावी. या डाळीला पाण्यात भिजवल्याने तिचा उष्ण गुणधर्म काहीसा कमी होतो. हिवाळ्यात तुम्ही ही डाळ तव्यावर तेल न टाकता हलकी भाजून तिची पावडर बनवू शकता आणि नंतर ती एका हवाबंद डब्यात साठवून ठेवू शकता. या पावडरपासून तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी किंवा रात्रीच्या जेवणानंतर सूप बनवू शकता. सूप बनवताना त्यात साधे मीठ टाकू नका, त्याऐवजी तुम्ही थोडे सैंधव मीठ किंवा काळे मीठ टाकू शकता. चवीसाठी कोथिंबीर किंवा लिंबाचा रसही घालू शकता, पण ते सूप थोडे थंड झाल्यावर टाका. आठवड्यातून किमान 3 ते 4 वेळा या डाळीचे सूप जरूर प्यावे. यामुळे शरीरातील प्रोटीन आणि कॅल्शियमची कमतरता भरून निघेल, हाडे मजबूत बनतील, सांधेदुखी हळूहळू कमी होऊ लागेल आणि ज्यांना गुडघे किंवा कंबरेत सतत वेदना होतात त्यांच्यासाठी हे सूप एखाद्या औषधापेक्षा कमी प्रभावी नाही. याशिवाय जी डाळ तुम्ही रात्री भिजवली होती ती सकाळी रिकाम्या पोटी चांगली चावून हळूहळू खावी. ती चावण्यासाठी जवळपास 10 ते 15 मिनिटांचा वेळ द्या आणि लक्षात ठेवा की तिचे प्रमाण 3 चमच्यांपेक्षा जास्त नसावे, कारण ही डाळ उष्ण गुणधर्माची आणि तीव्र परिणाम करणारी असते. विशेषतः पुरुषांसाठी ज्यांच्यामध्ये आंतरिक कमजोरी येते, जसे की चुकीची जीवनशैली, रात्री उशिरापर्यंत मोबाईलवर अयोग्य गोष्टी पाहण्याची सवय किंवा वारंवार हस्त करण्यासारख्या कारणांमुळे जी कमजोरी निर्माण होते, त्यांच्यासाठी ही डाळ एखाद्या आयुर्वेदिक चमत्कारापेक्षा कमी नाही. चला मित्रांनो, आता आपण पुढे जाऊया आणि जाणून घेऊया की या महान आयुर्वेदिक ग्रंथ Ashtanga Hridayam दुसऱ्या क्रमांकावर कोणत्या खास डाळीचे नाव घेतले आहे. ही डाळ आहे हिरव्या मुगाची डाळ. तुमच्यापैकी बहुतेकजण या डाळीला चांगल्या प्रकारे ओळखत असाल आणि बऱ्याच लोकांनी तिला अंकुरित म्हणजेच स्प्राउट्सच्या स्वरूपात खाल्लेही असेल. अनेकदा जे लोक सकाळी लवकर उठून जॉगिंग, व्यायाम किंवा धावतात ते या डाळीचा आपल्या आहारात समावेश करतात. पण मित्रांनो, खूप कमी लोकांना ही माहिती असते की खरं तर ही हिरव्या मुगाची डाळ आपल्या शरीरासाठी किती अद्भुत आणि सखोल फायदे घेऊन येते आणि यामागे आयुर्वेदाचे किती मोठे विज्ञान दडलेले आहे. जेव्हा आपल्या शरीरात प्रोटीनची कमतरता खूप जास्त होते तेव्हा ही हिरव्या मुगाची डाळ एक नैसर्गिक आणि प्रभावी उपाय म्हणून समोर येते. जर तुम्ही ही डाळ सामान्य पद्धतीने उकडून किंवा शिजवून खाल्ली तर तिचा फक्त काही भागच शरीरात व्यवस्थित पचतो, बाकीचा भाग अर्धवट पचलेला राहतो. पण जर तुम्ही तिला रात्रभर पाण्यात भिजवून ठेवली आणि सकाळी तिला अंकुरित करून खाल्ले तर तिचा परिणाम कित्येक पटींनी वाढतो. असे केल्याने केवळ तिच्यातील प्रोटीनची गुणवत्ताच सुधारत नाही, तर प्रोटीनचे प्रमाणही पूर्वीपेक्षा थोडे जास्त होते.
हेच कारण आहे की अंकुरित मुगाला नैसर्गिक प्रोटीनचा सर्वोत्तम स्रोत मानले गेले आहे. आता मित्रांनो, इथे प्रोटीनबद्दल एक महत्त्वाची गोष्ट समजून घेतली पाहिजे. प्रोटीन दोन प्रकारचे असते. पहिले असते प्राणीजन्य प्रोटीन, जे आपल्याला अंडी, मटण, मासे, चिकन यांसारख्या प्राण्यांकडून मिळते. दुसरे असते वनस्पतीजन्य प्रोटीन, जे आपल्याला डाळी, बीन्स आणि शेंगांपासून मिळते. बऱ्याच लोकांना वाटते की जेवढे जास्त प्रोटीन खाल्ले जाईल तेवढा जास्त फायदा होईल, पण हा विचार पूर्णपणे योग्य नाही. प्राणीजन्य प्रोटीनमधून मिळणारे पोषण शरीराच्या पेशींचे आयुष्य वेगाने कमी करते, म्हणजेच पेशी लवकर लवकर नष्ट होऊ लागतात. याचा परिणाम असा होतो की वृद्धत्वाची प्रक्रिया वेगाने वाढते आणि फक्त 30 किंवा 40व्या वर्षीच चेहऱ्यावर सुरकुत्या येतात, केस पांढरे होऊ लागतात आणि अशक्तपणा लवकर जाणवू लागतो. याच्या उलट जेव्हा तुम्ही हिरव्या मुगाची डाळ अंकुरित करून खाता तेव्हा तो खूप हलका, नैसर्गिक आणि पचायला सोपा प्रोटीनचा स्रोत असतो. हे शरीराच्या पेशींचे आयुष्य वाढवते, म्हणजेच पेशींच्या मृत्यूची गती मंदावते. याचा सरळ अर्थ असा आहे की तुमची वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते आणि तुम्ही दीर्घकाळ तरुण आणि उत्साही राहता. हेच कारण आहे की आयुर्वेदात हिरव्या मुगाच्या डाळीला अँटी एजिंग फूड म्हटले आहे. याशिवाय मित्रांनो, हिरव्या मुगाच्या डाळीत प्रोटीनसोबतच चांगल्या प्रमाणात फायबर, तंतुमय पदार्थ सुद्धा असते. फायबर आपल्या पचनसंस्थेसाठी अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा आपल्या आहारात पुरेसे फायबर असते तेव्हा शरीरातील प्रोटीन, कार्बोहायड्रेट, जीवनसत्वे आणि खनिजे व्यवस्थित पचतात आणि शरीर त्यांना योग्यरित्या शोषून घेऊ शकते. यामुळे केवळ पचनक्रियाच सुधारत नाही, तर चेहऱ्यावर नैसर्गिक तेजही येते. हेच कारण आहे की असे म्हटले जाते की आपल्या आहारात फायबरचे प्रमाण अनेकदा प्रोटीनपेक्षाही जास्त असले पाहिजे. हिरव्या मुगाची डाळ ॲनिमिया म्हणजेच रक्ताची कमतरता दूर करण्यासाठीही खूप प्रभावी आहे. याशिवाय ज्या लोकांना सांधेदुखी, गुडघ्यांवर सूज किंवा ऑस्टिओआर्थरायटिस सारख्या समस्या आहेत त्यांच्यासाठी ही डाळ एखाद्या नैसर्गिक औषधासारखे काम करते. जर तुम्ही या डाळीचे सेवन करण्यासोबत दररोज सकाळी कपालभाती आणि अनुलोम विलोम यांसारखे योगाभ्यासही केले तर एका महिन्याच्या आतच तुम्हाला परिणाम दिसू लागतो. हिरव्या मुगाची डाळ तुम्ही अनेक प्रकारे खाऊ शकता. तिला अंकुरित करून खा, सूप बनवून प्या किंवा मग सामान्य डाळीप्रमाणे शिजवून खाऊ शकता. पण हे नेहमी लक्षात ठेवा की दररोज एकच डाळ खाऊ नये. डाळी बदलून खाव्यात, जेणेकरून शरीराला सर्व प्रकारचे पोषक तत्व मिळत राहतील. जसे मी तुम्हाला आधी कुळथाच्या डाळीबद्दल सांगितले, तशीच ही हिरव्या मुगाची डाळही प्रचंड फायदेशीर आहे. आता मित्रांनो, येऊया तिसऱ्या क्रमांकावर, ज्या खास डाळीचा उल्लेख Ashtanga Hridayam मध्ये केला गेला आहे. ही आहे काळ्या हरभऱ्याची डाळ म्हणजेच काळे चणे. ही डाळ विशेषतः त्या लोकांसाठी खूप फायदेशीर आहे जे आपल्या शरीराची ताकद वाढवू इच्छितात, जे संरक्षण सेवा किंवा सैन्यात भरतीची तयारी करत आहेत किंवा जे आपला स्टॅमिना आणि ऊर्जा नैसर्गिकरित्या वाढवू इच्छितात.
या डाळीला इंग्रजीमध्ये चिकपी म्हटले जाते. ज्या लोकांच्या शरीरात उष्णता जास्त असते त्यांना सल्ला दिला जातो की काळे हरभरे रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी खावेत, पण सुरुवातीला प्रमाण फक्त अर्धी मूठ ठेवा. दुसरीकडे ज्यांची प्रकृती थंड आहे किंवा ज्यांना वारंवार सर्दी खोकला होतो त्यांनी फुटाणे, भाजलेले चणे खावेत. ते बाजारात सहज उपलब्ध होतात. जर कोणाला पोटात जळजळ होत असेल, पचनक्रिया कमकुवत असेल, चेहऱ्यावर वारंवार मुरुमे येत असतील किंवा शरीरात उष्णतेची लक्षणे जास्त दिसत असतील तर अशा लोकांनी हरभरे भिजवून आणि अंकुरित करूनच खावेत. ही डाळ शरीराची आंतरिक शक्ती, गमावलेली ऊर्जा आणि कमी झालेला स्टॅमिना पुन्हा सक्रिय करण्याचे जबरदस्त काम करते. पण लक्षात ठेवा, हे खाण्यापूर्वी हलका व्यायाम, योग किंवा धावणे जरूर करा, जेणेकरून शरीर ते चांगल्या प्रकारे पचवू शकेल आणि पूर्ण फायदा मिळेल. जर कोणाला धाप लागण्याची समस्या असेल तर त्यांनी आधी थोडा वेळ वेगाने चालावे, मग हळूहळू धावावे आणि त्यानंतर या डाळीचे सेवन करावे. अशा प्रकारे काळे हरभरे तुमची ताकद, ऊर्जा, चपळता आणि स्टॅमिना वाढवण्यात मोठे योगदान देतात. यासोबतच ते कॅल्शियम आणि रक्ताची कमतरता पूर्ण करतात आणि संधिवातासारख्या गंभीर आजारातही आराम देतात. विशेषतः जेव्हा तुम्ही फुटाण्यांचे सेवन करता तेव्हा त्याचा परिणाम आणखी चांगला होतो. पण मित्रांनो, जर तुम्ही ही डाळ केवळ संधिवातासारख्या समस्येसाठी खात असाल तर नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला भिजवलेले हरभरे नाही, तर फक्त फुटाणेच खायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची आरोग्यविषयक माहिती मिळत राहील. धन्यवाद.